नमस्कार, मी चैत्राली यमगर. कथाकथन करायला मी स्वतःहून ऑनलाईन आलेली आहे. तर आज आपण पहिला भाग करार एका लग्नाचा सीझन तीन याचा पहिला भाग आणि दुसरा भाग एकत्र पाहत आहोत. ॲक्च्युली एकशे वीस भाग आहेत आणि त्याचे मी म्हणजे एकशे वीस भागाचे मी साठ भागच करणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये दोन भाग बसवणार आहे. तर सुरुवात करूयात आपण करार एका लग्नाचा सीझन तीन. पण त्याच्या आधी आपण छोटासा रिएक रिकॅप पाहूया. आत्तापर्यंत करार एका लग्नाचा ब एक आणि दोन भाग म्हणजे जवळजवळ चौऱ्याहत्तर भाग तुम्ही मला वाटतं ऐकले असतील माझ्या ह्याच्यामध्ये. तरी पण मी एक सांगते की करार एका लग्नाचा पहिले सोळा भाग होते ते कम्प्लिटली दीपा आणि रणवीरची भेट ह्याच्यावरती होते. त्यांचं करार लग्न कसं झालं ते होतं. सोळाव्या भागात दीपा त्याला सोडून गेली. सतराव्या भागापासून कथा पुढे सरकते. सहा वर्षाचा मध्ये लीप इयर येतो आणि त्या सहा वर्षामध्ये ती का सोडून गेली, काय झालं, सगळा त्यांचा भूतकाळ सतरा भागापासून सुरू होतो. जवळजवळ चौऱ्याण्णव पंच्याण्णव भागामध्ये खूप काही होतं. त्या दोघांच्या आयुष्यात काही सरळ असं आपण जसं म्हणतो एक स्मूथ लाईफ असतं आपलं, पण गोष्ट म्हटले की तसं होत नाही. स्मूथ लाईफ कधीच कुणाची नसते. म्हणजे आम्ही क्रिएटर्स आहोत, आमच्या मनात जे येतं आम्ही ते घालतो. त्याच पद्धतीनं मी ते स्मूथ लाईफ त्यांची दाखवली नाही. त्या पंच्याण्णव शहाण्णव भागापर्यंत खूप चढ उतार आले आणि त्या दोघांमध्ये, दीपा आणि रणवीरमध्ये, पण तरी त्यांचं प्रेम टिकून राहिलं की नाही राहिलं हे तुम्हाला पहिले त्या भागात पहिल्या शहाण्णव पंच्याण्णव भागापर्यंत तुम्हाला बघितलं तुम्ही. मग पुढे मूव्ह ऑन झाली स्टोरी. मध्ये पण सात वर्षाचा गॅप इयर झाला. मग परत नंतर कथा बघ पुढे सरकली. मग मोठी झाली पोरं ही सगळी, श्री, आकांक्षा, आकांक्षा नंतर आली, पण श्री मोठं, श्री तिचा भैया भाई म्हणतोय, तर तो भाई पण मोठा झाला, तो आता सोल्जर झाला. ती आता बारावीची तिने परीक्षा दिलेली आहे केतकीने आणि आता ती कराडला इंजिनिअरिंग कॉलेजला झाली झाली जॉईन. आणि जी कॉलेजला जॉईन झाली आहे तिथेच अभिमन्यू देशमुख हा भेटला. हा कोण होता, काय होता, त्यांची पहिली भेट, तिचं कसं जुळलं दोघांचं, अभि आणि केतूचं, हे सगळं तुम्हाला कुठल्या सीझन दोनमध्ये म्हणजेच भाग शहाण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून तुम्हाला एकशे वीस म्हणजे सॉरी शत हे मी सॉरी प्रतिलिपीवरच सांगत होते तुम्हाला, पण ॲक्च्युली हे म्हणजे तुम्ही ते भाग आता बावन्न पन्नास भागानंतर, पन्नासच्या आधी किंवा असेल त्याच्यानंतरच सुरू झाले होते हे भाग सरळ यूट्यूब चॅनलवरती. सॉरी, तर माझी मिस्टेक बाय मिस्टेक.
तर चौऱ्याहत्तर पर्यंत आपण त्यांचा बघितलं आहे प्रेम प्रकरण, की त्यांनी कसं म्हणजे ते कसे आयुष्यात एकत्र आले हे आपण चौऱ्याहत्तर पर्यंत बघितलं. चौऱ्याहत्तर भागात शेवटी आपण बघितलं की वाडेकर जो होता, जो तिला ट्रेन करणार होता त्या दोघांना, तर त्यांच्याच कॉलेजमध्ये ते आले होते आणि ते देत होते. तर त्यावेळेस काय झालं ते आपण बघितलेलं आहे. तर वाडेकरनी त्यांच्याबरोबर तिच्याबरोबर एक म्हणजे कृत्य केलं, ज्याचा ज्याचा अर्थात त्याला केस झाली नाही असं नाही, पण मग ते जिंकले. इथपर्यंत आपण बघितलं. आता ते जिंकले आहेत कुस्ती, म्हणजे त्याने हार मानली आणि केतकी स्वतः जिंकली. तर तिथपर्यंत आपण बघितलं. आता ही गोष्ट की ते जिंकले आहेत, त्यांचं कॉलेज कुस्तीमध्ये जिंकलं आहे, जे पहिल्यांदाच खेळत होते कुस्ती कॉलेज इतक्या वर्षानंतर, आणि आता ते पुढे सरकले आहे की कथा आता पुढे सरकत आहे की त्यांच्या कॉलेज लाईफमध्ये येत आहेत. तर आता आपण पाहूयात करार एका लग्नाचा सीझन तीन, अभि आणि केतकी प्रेत अशी ही भाग एक आणि भाग दोन असणार आहेत, म्हणजे माझ्या प्रतिलिपीवरचे. तर मी हा भाग पंच्याहत्तरावा म्हणूनच करणार आहे. तर करार एका लग्नाचा सीझन तीन भाग पंच्याहत्तर. Hip hip hurray, hip hip hurray. कॉलेजमध्ये नुसताच शोर होत होता. सुहास, ऐश्वर्या, प्राजक्ता, आकांक्षा नुसता गलका करत होते. हातात बोर्ड होते ज्यावर अभिकेतूचं अभिनंदन केलेलं आणि त्यांच्या मागे पूर्ण कॉलेज. अरे काय हे सुहास? तोच समोरून येत असलेले अभि आणि केतू त्यांचा हा गलका पाहून आधी गोंधळून गेलेले, पण परत खुशीने त्यांच्याकडे पाहत अभि सुहासला हसून म्हणतो, काय म्हणजे जीजू, दिसत नाही का अभिनंदनचे बॅनर आहेत हे? तोच प्राजक्ता त्या दोघांपुढे येत हसत बोलते. जीजू, अभि हळूच पुटपुटतो. जे शेजारी उभ्या असलेल्या केतूला ऐकायला येतं तसं ती गालात हसते. प्राजू, जरा कॉलेज आहे हे ध्यानात असू द्या. त्याने केतूकडे डोळे मोठे करत पाहिले आणि प्राजूला पुढे म्हणाला. केतू त्याचा इशारा समजून पटकन आपले हसू रोखते आणि त्या दोघांकडे असं पाहायला लागते की काही झालंच नाही. का का बरं? तू प्रेम करतोस ना अभि केतूवर, मग एवढं चिडायला काय झालं? तोच आता त्याची टांग खेचत ऐश्वर्याही तिथे येत म्हणते. तिलाही एव्हाना कळालं होतं तिला एव्हाना कळालं होतं की त्याला चिडायचं कारण, तरीही ती त्याला खेचत होती. मैत्री होती ना, की तुला लाज वाटते आपलं प्रेम जगासमोर असं सांगायला? तिने पुढे हसून त्याला उचकवण्याचा प्रयत्न करत म्हटलं. तसं केतूने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. हो, आहे माझं केतूवर प्रेम, आणि त्यात लाजण्यासारखं काय आहे? केतूच्या मनातील गोंधळ पाहून अभि तिचा हात हलकेच हातात धरत म्हणतो. तो आपल्या हातांच्या स्पर्शातून जणू तिला मी तुझाच आहे हे सांगायचा प्रयत्न करत होता. मग प्राजू तुला जीजू म्हणाली तर काय हरकत आहे? पण ऐश्वर्या तरी हा विषय सोडायला तयार नव्हती. की तू केतूला फसवणार आहेस का पुढे जाऊन, ज्यामुळे तू पब्लिकली तिचा बॉयफ्रेंड मानायला तयार नाहीस? ती बोलते तसं सगळेच आता गोंधळून त्याच्याकडे पाहायला लागतात. तर केतू त्याने तो हलका पकडलेला हात पटकन सोडून देते आणि अँग्री लुक द्यायला लागते. तसं काही नाहीये वर्षा. केतूच्या अशा बिहेवियरमुळे अभि पटकन बोलतो आणि केतूचा परत हात पकडायला जातो. पण यावेळी ते पॉसिबल होत नाही, कारण केतू जाम रागवली होती. अगं मला तर आवडेल केतूचा बॉयफ्रेंड बनून कॉलेजला कॉलेजने ओळखायला, पण त्याचं काय आहे ना, घरी घरी आमच्या माहीत नाही अजून. माझ्या घरचं सोड, पण रणवीर काका आणि श्रीदादाला कळालं तर केतूचे वांदे होतील. शिवाय आपलं लास्ट वर्ष आहे या कॉलेजचं, पण केतूला तरी अजून तीन वर्ष काढायची आहेत याच कॉलेजमध्ये. उगीच कॉलेजमध्ये. तो बोलत होता खरं, पण घाम फुटला होता. काहीतरी बोलायचं म्हणून सध्या त्याचं बोलणं चालू होतं, ज्यावर सगळे आता हा मेला असा विचार करून मनातल्या मनात हसत होते. आकांक्षा वहिनी, चल आपल्याला उशीर होतोय हॉस्टेलवर जायला. केतूने रागात त्याला पाहिलं आणि आकांक्षाचा हात हातात धरून चालायलाही लागली. अगं केतू थांब, आकांक्षा म्हणत होती, पण आता केतकीची तिचं ऐकणार होत नव्हती हे तिलाही माहीत होतं. भैया मेलास तू आता. जाता जाता तिने आपल्या लाडक्या अभि दादाच्या खांद्यावरती थोपटत हसून त्याला चिडवलं. प्लीज तू तरी. त्याने मात्र तिला डोळ्यांनीच आर्जवलं, पण आकांक्षाला पुढे काही बोलता आलं नाही, कारण आता केतू तिला खेचतच घेऊन गेली. मागे प्राजक्ताही काय हे अभिजी अभिजिजू असा लुक देत गेली. तसं अभिने कपाळावर हात मारून घेतला. पैलवान जाम चिडल्या वाटतं, तो मनातल्या मनात बोलला.
अभि, आम्ही काय म्हणतोय? तोच आता गालातल्या गालात हसत त्याच्यावर आलेल्या वेळेला पाहून त्याला अजून खिजवण्यासाठी इतका वेळ मागे उभे असलेली ऐश्वर्या त्याच्याजवळ जात बोलते. सोबत अर्थात सुहास होताच. ऐशू, तो तिचा असा आवाज ऐकून तिच्याकडे पाहत डोळे फिरवतो, तेही रागाने. सध्या तुम्ही काहीच म्हणू नका मॅडम, तो पुढे म्हणतो आणि रागातच ताड ताड आवाज आपल्या शूजचा करत निघूनही जातो. केतू, मला माहीत आहे भैयाचा तुला खूप राग आलाय, पण अगं तू तरी समजून घे. रूमवर येताच आकांक्षा तिला बोलते. समजूनच घेत आहे इतके दिवस, अजून कसं समजून घेऊ वहिनी? ती तिला पाठ करत आवाज थोडा कठोर काढत म्हणाली. अगं जसं मी तुला वहिनी म्हणते अख्ख्या कॉलेजसमोर, तसंच प्राजू आपली खास मैत्रीण असल्याने त्याला म्हणाली. त्यात एवढं चिडण्यासारखं काय होतं अभिला, तेच काही कळालं नाही. तिच्या आवाजात सध्या राग, गोंधळ, प्रेम सगळ्याच संमिश्र भावना होत्या. अगं पण भैयाचं मला काही वाटत नाही चुकलं म्हणून, आकांक्षा तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. हो, तुला का वाटेल की चुकीचा असेल अभि म्हणून? आफ्टर ऑल तुझा भाऊ आहे तो. ती अजूनच चिडत म्हणते. सांग तूच तूच आता मला सांग की काय हरकत आहे आमचं नातं कमीत कमी कॉलेजला कॉलेजसमोर डिक्लेअर करायला? ते काही नाही, मला तर वाटतंय ते ऐश्वर्या बरोबरच बोलत आहे. त्याला मला फसवायचं असेल म्हणूनच तो असं वागतोय, सांगत नाही कुणाला. ती आता त्याच्याकडे तिच्याकडे पाहून बोलते. आधी रागवलेली केतू आता मात्र असं काही बोलताना भावूक झाली होती. अगं वेडे, असं काही नाही, तू त्या ऐश्वर्या तिकडे कुठ अगं वेडे, असं काही नाही, तू त्या ऐश्वर्या तिच्या कुठे नादी लागते? ती कशी आहे तुला माहीत आहे ना? तसं आकांक्षालाही आता गहीवरून आलं. तीही थोडी भावूक झाली. भैयाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण समजून घे ना तो असं का करतोय ते माझी राणी. ती तिची हनुवटी वर करत खूप प्रेमाने समजावत होती. <laughs> पण इकडे तिचं असं बोलणं ऐकून केतू मात्र जोर जोरात हसायला लागते. आकांक्षाला मात्र काहीच न समजल्याने एका पुतळ्याप्रमाणे उभी राहून तिला फक्त पाहत होती. सॉरी सॉरी, मला कंट्रोलच झालं नाही. तसं काही सेकंदाने केतूनेच आपलं हसू आवरत म्हटलं. तुला वेड तर लागलं नाही ना केतू? तसं आता खोट्या रागात आकांक्षा म्हणाली. आणि एवढं हसायला काय झालं मला समजेल का? एक एक मिनिट, तू आत्ता तर भैयावर चिडली होतीस आणि मग असं हसते का वेड्यासारखी? काय चाललंय नक्की?
सॉरी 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 वहिनी साहेब, तसं आपलं हसू दाबत केतू म्हणते, अगं असं काही नाही, माझ्या मनात कसलाच आत्ता राग नाही. उलट असं डिक्लेअर न करायला मीच तुझ्या भैयाला सांगितलं होतं, तिने स्पष्टीकरण दिलं. म्हणजे हा माझाच निर्णय होता. मलाही माहीत आहे रणवीर बाबाला जर यातलं काही कळालं ना आमच्या नात्याबद्दल तर तो मला इथे एक दिवस ठेवणार नाही आणि म्हणूनच आम्ही आमचं नातं जगजाहीर आत्ताच नाही करणार, तिने तिला हसत सर्व सांगितलं. अगं पण तुम्ही कॉलेजमध्ये तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सारखं वागता, त्यामुळे तसंही कॉलेजलाच काय आता सगळ्या टीचर स्टाफमध्येही तुमचं नातं उघड उघड झालंय. मग हे तुम्ही जगजाहीर केलंय काय किंवा नाही केलं काय, काय फरक पडतोय? पण आकांक्षा मात्र अजून ते ऐकून गोंधळून गेली होती. हो हो, आधी तू शांत हो भाऊ. आणि तिचं असं गोंधळून गेल्याचं पाहून केतूने टेबलावरची पाण्याची बाटली तिच्या हातात देत म्हटलं, कारण तिने एका श्वासात बोलून टाकले असल्याने धाप जी लागली होती. आकांक्षानेही काही न बोलता पटकन पाणी पिऊन टाकलं आणि घे पिलं, आता बोल असा तिला लुक दिला. हो बहिणी, मला माहीत आहे की आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत हे सर्वांनाच माहीत आहे ते, पण माहीत असणं आणि आम्ही स्वतः सांगणं यात जमीन आसमानाचा फरक आहे ना ग. तशी आता केतू पुढे बोलायला लागली. म्हणजे आकांक्षा आता पुरती वैतागली होती. वैतागू नको असं जाने मन. तशी केतू तिच्या कपाळावर टिचकी वाजवत म्हणते, अगं साधं लॉजिक आहे. आम्ही जर आमचं नातं जगासमोर आत्ता केलं नाही जाहीर आणि सपोज उद्या जर कोणाकडून कळालंच बाबाला तर घाबरायचं काही कारण नसेल. म्हणजे आता बाबाला मला म्हणता येईल की असं काहीच नाही. लोकांचं काय, लोक काहीही बोलतात. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. आता केतू तिला समजवायचा समजवता समजवता गाणंच म्हणायला लागली. ओ गॉड, ही मुलगी पण ना. कपाळावर एका बोटाने रब करत थोडी अजून वैतागत आकांक्षा म्हणाली, okay okay, I got it. पण मग जर तुझीच इच्छा होती आणि तसं भाई भैयाने म्हटलं तर तुला इतका राग का आला त्याचा? तिने आपल्या मनातील शंका उपस्थित केली. राग राग नाही आला मला, पण वाईट वाटलं ग. असं कुणीही कसं काय त्याला उठून म्हणू शकतं की तो मला फसवेल म्हणून? आता केतकी थोडी भावूक होत म्हणते, अगं हो, पण ऐश्वर्या दीदी कशी मजाक करते तुला तर. तिला परत आकांक्षा समजवायला लागते. हो, मलाही माहीत आहे, केतूने आपले ओठ तिरपे करत म्हटलं. पण मला आपल्या पण मला आमच्या प्रेमाचा मजाक केलेलाही नाही आवडणार. प्रेम म्हणजे मजाक नाही ना ग आकांक्षा. प्रेम ही भावना किती नाजूक आणि संवेदनशील आहे. आणि मला माहीत आहे अभि माझ्यावर किती प्रेम करतो ते. तर ऐश्वर्याने मग काहीही म्हणू दे. ती हातात इतका वेळ असलेल्या बॉटलवर आपली नखं रोवत म्हणते. मग झालं तर. पण तिचा तो राग, ती जेलसी आहे हे आकांक्षाला कळून चुकतं आणि ती हळूच तिच्या हातून बॉटल काढत म्हणते, आता राग शांत कर तुझा बरं पहिला. राग नाही आला ग, आणि तसंही तो आता शांत नाही होणार. आता जेव्हा तुझा तो भैया माझी माफी मागत नाही ना तोपर्यंत, मला म्हणवत नाही तोपर्यंत हा राग असाच राहणार. ती बोलत होती खरी, पण डोळे चमकत होते. नक्कीच मनात काहीतरी शिजत होतं मॅडमच्या. अरे देवा, भैया तुझा आता काही खरं नाही, आकांक्षा तिच्याकडे पाहत मनातल्या मनात बोलते. केतकीही मनात काहीतरी विचार करत होती. ए मी आले हं. तोच आकांक्षाचा मोबाईल वाजतो आणि मोबाईलवर फ्लॅश होणारं नाव ऐकून वाचून तिनेही ते वर आलेलं गाल तिचे ते वर आलेले गाल लाल होतात. लाजे न हो, कारण श्रीभाई म्हणजे आपले हो, पण मॅडमच्या अहोंचा कॉल जो आलेला. हो. तिचं बोलणं ऐकून केतकी भानावर येत म्हणते. पण तोपर्यंत आकांक्षा रूमच्या गॅलरीत पळाली सुद्धा होती. राग आलाय का माझ्या पैलवानला? केतू आपल्या विचारात परत रममाण होतीये होतच असते की तिच्या मोबाईलवर मेसेज नोटिफिकेशन येतं. ती बेडवर सावरून बसत मेसेज वाचते. आधी अभिचं नाव वाचून तिला खूप आनंद झाला होता, पण पुढच्याच पुढच्या क्षणी ती आता गंभीर झाली. राग राग कशाला येईल मला? ती त्याला रिप्लाय करते. ओके, समजलं मला. एक काम कर, पुढच्या दहा मिनिटात हॉस्टेल गेटवर येऊन उभी राहा. आणि हो, छान आवरून ये हं, बाहेर जाऊ सेलिब्रेशन करायला. त्याने परत तिला गालातल्या गालात हसून रिप्लाय केला. नको, उगाच कशाला ना बाहेर एकटं जायचं आपण, जग जाहीर जे होईल आपलं नातं. तिने परत रिप्लाय केला. पण पण आपण थोडीच एकटे जाणार आहोत, सोबत ऐश्वर्या आणि सुहासही आहे आपल्या. त्याने गालात हसून रिप्लाय केला.
म्हणजे आता ती भवानी आपल्या प्रायव्हसीमध्ये सुद्धा मध्ये पण येणार का? तिनं वैतागून रिप्लाय दिला. भवानी? तिचा मेसेज वाचून त्याला जाम हसायला येत होतं. त्यालाही समजत होतं की मॅडम सगळं माहीत असूनही ऐश्वर्यासाठी जेलस फील करायच्या आणि म्हणूनच तो आता तिला चिडवण्याचं काम करत होता. हो, ते माझे चांगले मित्र आहेत, मग ते तर येणारच ना. बरं, ते सर्व सोड आणि पटकन आवर, मी येतोय पुढच्या दहा मिनिटात. त्याने विषय तिथेच सोडून तिला तयार व्हायला सांगितलं आणि स्वतःही तयार व्हायला स्वतःही आवरायला लागला. मित्र म्हणे. तिने तिनेही त्याचा मेसेज वाचून चिडचिड करत म्हटलं आणि मोबाईल टेबलवर ठेवत आपटतच ठेवून दिला व स्वतः आवरायला लागली. हम्म, बोला. इकडे गॅलरीत जाऊन आकांक्षाही श्रीशी बोलायला लागते. काय झालं, एवढी वैतागली काय आहे माझी आकू? श्री तिकडून शांतपणे म्हणाला. ई आकू काय आकू, किती घाण नाव पाडले तुम्ही तर माझं. पण आता तर ते पण आता तर ती अजूनच खवळते. ओके ओके सॉरी. तसं श्रीही पटकन शांत होत तिला म्हणाला. पण आज काय केलं पण आज काय केलंय आमच्या बहिणाबाईंनी जे इतक्या वैतागल्या आहेत आमच्या सौ? तुमच्या बहिणी तुमच्या बहिणाबाईंना दुसरं काय काम आहे? जाऊ दे, तो विषय सोडा. तुम्ही आता दुपारीच कसं काय कॉल केला आहात, तेही अचानक? तिने आश्चर्याने विचारले. का करू नये का आपल्या बायकोला फोन? त्याचा प्रतिप्रश्न. तसं नाही, पण असा दुपारी करत नाही ना म्हणून विचारलं. तिने स्वतःला सावरत म्हटलं. पण जरा घाबरली होती ती मनातून. श्रीवतीचं नातं नवीन जरी नसलं तरी तो अजून ते एकमेकांना ओळखून घेण्याच्या प्रोसेसमध्येच होते. त्यात श्रीला केतकी आणि अभिमन्यूच्या नात्याबद्दल माहीत नव्हतं, त्यामुळे ती जरा बिचकतच त्याच्याशी बोलायची. उगाच आपल्या बोलण्याच्या ओघात त्या दोघांचं नातं कळू नये त्याला म्हणून. It's okay, chill. पण केलंय काय असं तिने? तो पुर परत मूळ मुद्द्यावर. ते भैया, ती बोलणार पुढे, पण परत स्वतःला सावरत ती जीभ दाताखाली चावत तशी शांतपणे उभी राहते. भैया म्हणजे तुझा भाऊ अभिमन्यू? त्याचं काय आता मध्येच? अगं आत्ता तू माझ्या बहिणाबाईबद्दल बोलत होतीस ना, मग तुझा भैया मधून कुठून आला? तो जरासा त्रासून म्हणतो. श्रीला अजूनही मनापासून अभिमन्यू आवडत नव्हता, पण आता त्याचाही नाईलाज होता. आखरीकार साहेब एकुलते एक साले साहेबजी होते. अरे देवा, आता यांना काय सांगू? ती आपली नखं कुरतडत मनाशी बोलते. अगं शांत काय झाली? सांग ना, काय केलं आहे? का परत दोघे भांडली? श्री बॉर्डरवर असल्याने कुणी त्याला इथे काय चाललं आहे ते सविस्तर सांगत नसे. फक्त काही मेनमेनमध्येच त्याच्या कानावर घाल घालायचे जे अगदी गरजेचे आहेत असं रणवीरला वाटलं तरच रणवीर स्वतःहून सांगत असे. नाही नाही, भांडले नाहीत, पण ते तिला आता काय बोलायचं ते समजेना. भांडले नाहीत? अरे मग तरी चांगली गोष्ट आहे की. मग आमच्या होणाऱ्या मिसेस फौजदार एवढ्या शांत का बरं? त्याने हसून विचारलं. हो, पण तिला आता काय बोलायचं ते समजत नसल्याने ती एवढंच बोलून परत शांत होते. बरं, ते सर्व सोड, ते दोघे आता मोठे झालेत, त्यांचं ते बघतील. तसं ती शांत झाल्याचं पाहून तिचा मूड ठीक करण्यासाठी श्रीच पुढे हसून म्हणतो. चला तर आतापर्यंत आपण केतूचं आणि रणवीरचं बघता बघता आकांक्षा आणि श्री यांचं नातंही भरताना बघतोय. आता ह्यांचं नातं कुठपर्यंत जातंय ह्याची पण उत्सुकता असेल तुम्हाला, ते सीझन तीन मध्ये पाहायला मिळेल. आणि सीझन तीन मध्ये अजून आपल्याला केतू आणि अभिमन्यू कुठपर्यंत एकमेकांना साथ देतात, कितपर्यंत साथ देतात हे पण आपल्याला जाणून घ्यायला मिळेल. मला माहिती आहे कथा ही तुम्हाला अजूनही आवडणार आहे, कारण केतू आणि अभिचं पण आयुष्य तुम्हाला जवळून पाहायला खूप आवडेल अशी माझी आशा आहे, म्हणजे इच्छा आहे की तुम्ही पण ती ऐकावी मन लावून. हा, आता मी हे व्हिडिओ रूपात टाकत आहे. त्याला कारण तुम्हाला मी आधी सांगितलं की माझा मोबाईल सध्या बंद आहे, त्यामुळे मला व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग करता येत नाही आहे सध्या. पण ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की सांगा. असं स्वतःहून येऊन कथाकथन करू की टेक्स्ट रूपात करू मी विचारलं होतं, तर बऱ्याच जणांचं आलं होतं की स्वतःच तू येऊन कथाकथन कर. मी आज करार एका लग्नाचाही तसाच केलेला आहे सीझन तीन. I hope माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेस एक्सप्रेशन तुम्हाला ऐक ऐकायला आवडले असतील. चढ उतार मला अजून थोडंफार जमत नाही आहे, पण तुम्ही ॲडजस्ट आत्तापर्यंत केले इतके ह्याच्यामध्ये तर अजून करसाल तर ठीक आहे. कथा आवडत असल्यास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि असा जो प्रयत्न मी करते आहे व्हिडिओमध्ये स्वतः येऊन बोलण्याचा, तो तुम्हाला कुठपर्यंत आवडतोय तेही सांगा. Thank you.